मंडळी, तुम्हाला सुद्धा यावरती विश्वास ठेवावा लागेल की यामध्ये आपण अजिबात मैदा वापरलेला नाही, यामध्ये आपण अंड्याचा वापर केला नाही आणि हा केक आपण ओव्हनमध्ये सुद्धा बेक केलेला नाही, तरीसुद्धा हा केक तुम्ही बघू शकता अतिशय स्पॉन्जी झालेला आहे. चवीला हा केक तोंडात ठेवताच विरघळतो. मुलांना केक प्रचंड आवडतो, त्यावेळेस तुम्ही असा हेल्दी केक मुलांना बनवून देऊ शकता. यामध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे ना, हे प्रत्येक घरामध्ये अवेलेबल असतं. यासाठी तुम्हाला कोणतीच महागडी वस्तू आणण्याची गरज नाही. आहेत त्या वस्तूंमध्ये आज आपण हा अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा केक तयार करतोय. खूप मस्त होतो. अतिशय महत्त्वाच्या छोट्या छोट्या टिप्स या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत, जेणेकरून तुमचा केक अतिशय मस्त स्पॉन्जी आणि महत्त्वाचं म्हणजे जसा अय्यंगन बेकरीमध्ये जो केक मिळतो ना, जो मावा केक, अगदी तशीच टेस्ट येते. पण जर तो केक आपण घ्यायला गेलोत ना तर खूप महाग असतो, पण अगदी तसाच केक आपण घरी सहज बनवू शकतो. ह्या केकचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, इतकं सॉफ्ट आहे ना की तोंडात ठेवताच विरघळतं. यासाठीचं जे प्रमाण आहे ना इतकं परफेक्ट तुम्हाला दिलेलं आहे ना, तुम्ही पहिल्या प्रयत्नात अतिशय परफेक्ट केक सहज बनवू शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला जरासुद्धा आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर जर पाहत असाल तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आणखी आपल्या पेजला फॉलो नसेल केलं तर जरूर फॉलो करा. तर इथं मी तुम्हाला काही मेजरिंग कप दाखवले होते, ते प्रत्येक घरामध्ये अवेलेबल नसतात, पण माझ्याकडे आहे, तरीसुद्धा आज तुम्हाला यासाठी मी वाटीचं प्रमाण दिलेलं आहे. कोणतीही घरातील एक वाटी सेट करायची, त्या वाटीने इथं अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. इथे तुम्हाला इतकं सुटसुटीत प्रमाण मी दिलेलं आहे ना की हे प्रमाण तुम्ही एकदा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला की तुमच्या लक्षात येईल. पण तरीसुद्धा व्हिडिओ दौरान मी खूप महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता एकदा शेवटपर्यंत जरूर बघा, तुमच्या बरोबर लक्षात येईल. आता इथे ज्या वाटीनं आपण अर्धी वाटी दही घेतलेलं आहे त्याच वाटीनं आपण इथे अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. फक्त यामध्ये आपण 2 चमचे दुधावरची साई घेतलेली आहे, त्यामुळे क्वांटिटीमध्ये तुम्हाला थोडंसं ते जास्त दिसलेलं आहे. साई घातल्यामुळे आपल्याला यामध्ये मिल्क पावडर घालण्याची गरज नसते, त्यामुळे इथं मी साई घातलेली आहे, ज्याने याची केकची चव खूप भारी येते. आता इथं साखर घेतलेली आहे. तर साखर घेत असताना आपण नेहमी पिठी साखर करून ती साखर मोजतो, त्यावेळेस आपल्याला 1 वाटी साखर घ्यावी लागते. पण ज्यावेळेस आपण साखर वाटून घेतो त्यावेळेस ती थोडीशी हलकी होते आणि वाटी गच्च भरते. पण इथं मी अर्ध्या वाटीपेक्षा थोडासा जास्त, म्हणजे जर याची पिठी साखर तयार करून घेतली असती तर बरोबर 1 वाटी भरली असती, पण मी इथं साधी साखर मोजून घेतलेली आहे, अर्ध्या वाटीपेक्षा थोडीशी जास्त. पण जर तुम्ही कमी गोड खाणाऱ्यातले असेल तर बरोबर अर्धी वाटी साखर घेतली तरीसुद्धा चालणार आहे.
आता त्याच वाटीनं इथं मी पाऊण वाटी तूप घेतलं होतं, पण जर हे तूप जर चमच्याने मोजून घ्यायचं झालं तर आपण ज्या चमच्याने पोहे खातो त्या चमच्याने बरोबर 4 चमचे हे तूप होतं. आता आपल्याकडे बीटर नसतं, प्रत्येक घरामध्ये बीटर हे नसतं, पण मिक्सरचं भांडं प्रत्येक घरामध्ये असतं. त्यामुळं फक्त 2 मिनटासाठी आपल्याला हे सगळं मिश्रण फिरवून घ्यायचं आहे. जसं बीटरने फिरवल्याच्या नंतर जे केकचं जे लिक्विड मिश्रण असतं, ज्याचं जी कन्सिस्टन्सी असते, अगदी त्या पद्धतीचं याला टेक्स्चर येतं. हे टेक्स्चर येणं खूप महत्त्वाचं आहे. ज्यावेळेस आपण अय्यंगन बेकरीमध्ये जो केक खातो त्या केकमध्ये हलकीशी फ्लफीनेस आणि क्रीमीनेस असते, त्याचं कारणच असतं ते फेटणं. तर हे फेटून घेणं खूप गरजेचं असतं, पण हाताने हे फेटणं शक्य होत नाही, त्यामुळे इथं आपण मिक्सरमध्ये हे फिरवून घेतलेलं आहे. सुरुवातीला बारीक रवा 1 वाटी आणि पुन्हा पाऊण वाटी हा आपण रवा घेतलेला आहे. तर 1 वाटी आणि वरती 2 चमचे असा आपण इथे रवा घेतलेला आहे. रव्याची क्वांटिटीसुद्धा तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग थोडीशी कमी जास्त करू शकता. सुरुवातीला हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटासाठी याला रेस्ट द्यायचा आहे. आता इथं मी आपली नॉर्मल भाजीची जी कढई असते ती इथं मी गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. त्यामध्ये एक टँड ठेवायचं, जेणेकरून याच्यावरती आपल्याला भांडं ठेवता येईल. आता झाकण ठेवायचं, गॅस हा बारीकच ठेवायचा. आणि आता इथे बघा 10 मिनटं झालेले आहेत. आता हा रवा छान असा फुललेला आहे. सुरुवातीला तुम्ही पाहिलं अतिशय पातळसर हे बॅटर तयार होतं, पण आता यामधला जो रवा आहे तो व्यवस्थित फुललेला आहे आणि बॅटर थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता या स्टेजला आपल्याला यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घालायचं आहे, पण इथं मी चमच्याने बरोबर 2-3 चमचे दूध घेतलेलं आहे. आता हे दूध यामध्ये घालायचं आहे. आता दूध घातल्याच्या नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. बरं, खूपदा रवा जाड रवा आपल्याकडे असतो, तोच रवा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आणि तो रवा इथे वापरायचा आहे. हे बघा, इथं मी एकदम 0 नंबरचा जो रवा असतो, ज्याला चिरोटी रवा किंवा 0 साईजचा रवा म्हणतात, तो रवा इथं मी वापरला होता. आता हे बघा, अतिशय व्यवस्थित असे हे बॅटर तयार झालेलं आहे. यामध्ये काही ड्रायफ्रूट घालायचे आहेत. आता प्रत्येक घरामध्ये एसेन्स अवेलेबल नसतं, त्यासाठी ताज्या 2 विलायची कुटून यामध्ये घालायच्या आणि थोडेसे बदाम आणि थोडेसे पिस्ता इथं मी घातलेले आहेत. तुम्ही थोडेसे मनुके, काजू, बदाम असं जरी घातलं ना तरीसुद्धा चालणार आहे. खूप म्हणजे खूप जास्त हा चविष्ट केक बनवून तयार होतो. लहान मुलांना मधल्या वेळेत काही खाण्यासाठी द्यायचं असेल ना तर तुम्ही हा केक जर बनवून ठेवला ना तर अगदी 4 ते 5 दिवस आरामात टिकतो. लहानांपासून वृद्ध वयापर्यंत लोकांना सगळ्यांना हा केक खूप जास्त आवडेल असा हा केक आहे. आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा चमचा इथं मी बेकिंग पावडर घातलेली आहे.
आणि इथं त्यापेक्षा थोडासा म्हणजे 2 पिंच इथं आपण बेकिंग सोडा घातलेला आहे. आता ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे अवेलेबल नसतील तर एक इनोचं प्लेनवालं जे सॅशे असतं ते यामध्ये घालायचं आणि कंटिन्यू याला एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करायचं 2 ते 3 मिनटासाठी. फार जास्त याला मिक्स करत बसायची गरज नाही. व्यवस्थित असं हे एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर एखाद्या तेल लावलेला कुकरचा डब्बा असू द्या किंवा एखाद्या चहाचं छोटंसं पातेलं असू द्या, त्यामध्ये हे आपल्याला ओतून घ्यायचं आहे, जेणेकरून आता याला मी सुरुवातीला थोडंसं तूप लावून बटर पेपर लावून घेतलेला आहे. आता हे तयार बॅटर यामध्ये घालायचं आहे. बॅटर खूप घट्ट नाही किंवा खूपच जास्त पातळ नाही, अगदी परफेक्ट आहे. मेजरमेंट लक्षात ठेवा, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी आपल्याला दही घ्यायचं आहे आणि 4 चमचे भरून साजूक तूप घ्यायचं आहे. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. व्यवस्थित असं हे प्रमाण तुम्हाला दिलेलं आहे. हे बघा, आता याला थोडंसं डॅब डॅब करून घ्यायचं, म्हणजे एक्स्ट्राची यामध्ये जी हवा असते ती निघून जाते, जेणेकरून एकसारखा केक आपला तयार होतो. आता यावरती थोडेसे ड्रायफ्रूट घालायचे. लक्षात ठेवा, ड्रायफ्रूट घालत असताना एकाच बाजूवर खूप जास्त ड्रायफ्रूट घालायचे नाही, सगळीकडे घालायचे. नाहीतर काय करायचं ना, सुरुवातीला 10 मिनटं केक व्यवस्थित बेक होऊन द्यायचा आणि त्यानंतर ड्रायफ्रूट घालायचे, म्हणजे केकमध्ये बसला जात नाही, व्यवस्थित असा फुलून येतो. तो हा रवा केक असतो त्यामुळे फारसा तेवढा फुलत नाही, जेवढा मैद्याचा केक फुलतो तेवढा हा केक फुलत नाही, पण चव खूप जास्त भारी येते, हे लक्षात ठेवा. आता कढई खूप जास्त गरम आहे, प्रीहीट करून घेतलेली आहे आपण. आता याला व्यवस्थित असं पॅक घट्ट झाकण ठेवायचं, गॅस आहे असा बारीक ठेवायचा. सुरुवातीला 20 मिनटं याला अजिबात चेक करायचं नाही, 20 मिनटं व्यवस्थित बेक होऊन द्यायचं. त्यानंतर एकदा याला उघडून चेक करून बघायचं, यामध्ये एखादी सुरी किंवा एखादी टूथपिक टाकून पाहायची, जर क्लीन येत असेल तर समजायचं आपला केक व्यवस्थित असा तयार आहे. पण इथं आपण एकदम 0 साईजचा रवा वापरल्यामुळे फक्त 25 मिनिटांमध्ये हा केक आपला परफेक्ट असा तयार झाला होता. आता केक मॉइस्ट राहावा यासाठी यावरती एखादा कपडा झाकून 10 ते 15 मिनिटासाठी ठेवायचं, जेणेकरून आपला केक खूप जास्त ड्राय होत नाही, खूप असा मस्त सॉफ्ट राहतो. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही काय करू शकता, याला काय करायचं ना, तूप लावून घ्यायचं, साधं गव्हाचं पीठ असतं ना ते यामध्ये भुरभुरायचं, जेणेकरून आपला जो केक आहे तो पातेल्याला अजिबात चिटकत नाही. तर तुम्ही बघू शकता आरामात हा केक निघलेला आहे. सांगितलेल्या सगळ्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही खूप सुंदर असा केक अगदी सहज बनवू शकता. मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते मला कमेंट करून जरूर सांगा. तुमची एखादी खास रेसिपी असली ना तीसुद्धा तुम्ही माझ्यासोबत शेअर करू शकता.
तर हे बघा, हा बटर पेपर जो आहे तो सगळा मी व्यवस्थित असा काढून घेणार आहे. मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ज्यांच्या घरामध्ये लहान मुलं आहेत त्यांना मात्र हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा त्यांच्या मुलांसाठी असा पौष्टिक रवा केक सहज बनवू शकतात. तर हे बघा किती स्पॉन्जी हा केक तयार झालेला आहे. रंग इतका सुंदर याला आलेला आहे ना, तुम्ही बघू शकता. खूप जास्त डार्क नाही किंवा एकदमच असा पांढरा नाही, अतिशय परफेक्ट याला कलर आलेला आहे. खूप मस्त याचं टेक्स्चर आलं होतं. हे बघा मंडळी, सगळ्या सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि तुम्हीसुद्धा ही रव्याची केकची रेसिपी जरूर ट्राय करा. कशी वाटली ना कमेंट करून सांगायला.